नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थात कांबळे संदीप, आज Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलवर हा जो संदेश व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देतोय तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मला माहिती आहे सेकंड फेजसाठी आपण प्रचंड आतुरतेनं या ठिकाणी वाट बघतोय, आपण तशी शर्यतीचे प्रयत्नसुद्धा करतोय, किंबहुना अनेक प्रयत्न केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला यश अपयश हे आपल्या माथी येतंय, आपल्याला माहिती आहे. ही सगळं सुरू असताना दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाकडनं अनेक वेगवेगळे असे शासन निर्णय काढले जातात, त्याच्यामध्ये प्रचंड असा विरोधाभास आहे. मी टेलिग्रामच्या चॅनलवर काल आपली जी काही मोहीम आहे त्या संदर्भामध्ये सांगितलं होतं, मॅसेज ड्राफ्ट केलेला होता, त्या ठिकाणी सेंड केलेला होता. त्याच्यामध्ये अनेक शिक्षण विभागातील मंत्री महोदय, अधिकारी, महत्त्वाचे त्या ठिकाणी मंत्री जी काही खाती आहेत यांची अधिकृत मेल I D दिलेली होती. त्या मेलमध्ये जरी त्या ठिकाणी दहा ते दोन असा दरम्यानचा मेल मोहिमेचा टाईम असला तरी त्या ठिकाणी आपल्याला दिवसभर मेल केला तरी चालतो, असं काही नाही. मात्र राज्यातील तमाम अभियोग्यताधारकांना ज्यांनी सेकंड फेजची आतुरतेने वाट बघत आहेत अशा सगळ्यांना एक विनंती आहे की आज दिवसभरामधनं जास्तीत जास्त, मी तर म्हणतो दहा हजारपेक्षा अधिक मेल त्या ठिकाणी संबंधित मेल I डीवर पडले पाहिजे आणि जो काही स्टोरेज करण्याचा तिकडला स्टोरेज असतो, डेटा असतो, तो अक्षरशः फुल झाला पाहिजे. इतके मेल करा तुम्ही की अक्षरशः मेल I D बंद पडली पाहिजे, मग ती कोणाची मेल I D असो. कारण याचा करण्याचं कारण काय, ही वेळ आपल्यावर काय येते. आपण जो काही शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं त्याला स्त तात्पुरती स्थगिती दिली. का दिली तर काही तांत्रिक बाबी होत्या, कायदेशीर बाबी होत्या, त्या दूर व्हाव्यात आणि शासनाला निर्णय घेण्यासाठी सेकंड फेजचा दहा टक्के अपात्र, गैरहजर, खाजगी संस्थांना जागा देण्यासाठी टॅब उपलब्ध करून देणे, या ज्या काही कायदेशीर बाबी होत्या त्याला वेळ लागणार होता. म्हणून आपण त्यांना तशा पद्धतीचं त्यांच्या विनंतीनुसार विनंतीला मान देऊन काही प गोष्टी ज्या आहेत ते पडताळून खरोखर त्यांना वेळ देणं अपेक्षित होतं, म्हणून आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये ते आंदोलन स्थगित केलेलं होतं. स्थगित केलं म्हणजे आपण थांबलो का, शांत बसलोय का, तर नाही. आपल्याला माहिती आहे जो काही शिक्षण आयुक्त कार्यालयातून एकोणतीस जुलैला प्रस्ताव पाठवलेला होता मंत्रालय स्तरावर, त्याला मंजुरी मिळणं अपेक्षित होतं.
तर ती मंजुरी न मिळाल्यामुळं मंजुरी मिळवण्यासाठी आपण आपली शिष्टमंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करत होतो. आंदोलनाच्या नंतर लागलीच दोन तीन वेळा आपली शिष्टमंडळ त्या ठिकाणी मंत्रालय स्तरावर त्याची जी काही स्थिती आहे ते तपासण्यासाठी किती वेळ लागतो त्याला बघण्यासाठी त्या ठिकाणी आपलं शिष्टमंडळसुद्धा, शिष्टमंडळ म्हणजे जे काही आपण ठरवले कोर कमिटीमधून त्यांनीसुद्धा गेलेले होते. आम्ही वेळोवेळी या संदर्भामध्ये योग्य तो पाठपुरावा करतोय. मात्र एक गोष्ट लक्षात आली की सध्याच्या स्थितीला काल जेव्हा शिक्षण शालेय शिक्षण विभागात मंत्रालय स्तरावर आपण पाठपुरावा केला आहे, त्यावरून एक गोष्ट लक्षात आली की सध्याच्या स्थितीला अधिकारी वर्ग हा प्रत्येक वेळा जी काही सेकंड फेज आहे, दहा टक्के जागा ज्या आहेत तर त्याच्यासाठी अनुकूल दिसत नाही आहेत. ही सध्या स्थिती फॅक्ट आहे. उडवाउडीची उत्तरं दिल्या जात आहेत. त्या ठिकाणी शिक्षणमंत्री महोदय यांचे सचिव सचिव नाही स्वीय सहाय्यक यांच्याशी आपण चर्चा केली. त्यांनीसुद्धा तो प्रस्ताव जो आहे तो मंजूर करून पाठवला अशा पद्धतीचं त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं होतं. मग तो कोणाकडे पाठवला? आपली मुलं पण प्रचंड हुशार आहेत, जी शिष्टमंडळात आहेत किंवा जी पाठपुरावा करतात. त्यांनी तात्काळ सांगितल्या सांगितल्या उपसचिवांकडे पाठवलं असं सांगितलं. मग उपसचिवांकडे गेले. उपसचिवांकडे गेल्याच्या नंतर, माफ करा थोडंसं मध्ये काहीतरी डोळ्यात गेल्यासारखं वाटतं. उपसचिवांकडे गेल्यावर ते व्हेरीफाय केले. उपसचिवांची सध्या मानसिकता व्यवस्थित नाही. मानसिकता म्हणण्यापेक्षा कौटुंबिक त्यांच्यावर एक प्रसंग घडलेला आहे, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोत. मात्र त्या ठिकाणी पडताळणी केल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की तिथे सुद्धा तो अहवाल नव्हता. मंजूर करून पाठवलेला अहवाल त्या ठिकाणी आलेला नव्हता. मग तो कक्ष अधिकाऱ्याकडे अहवाल असेल अशा असे असं त्यांनी सांगितलं आणि कक्ष अधिकाऱ्यांकडे तो अहवाल आहे का बघण्यासाठी गेल्यावर तो अहवाल तसाच पडलेला आहे, त्याच्यावर मंजुरी अद्याप मिळालेली नाही. मित्रांनो, कक्ष अधिकारी जे काही शिंदेसाहेब आहेत त्यांच्याकडे अशा पद्धतीचे त्या ठिकाणी आपल्याला उत्तरं मिळत आहेत. दुसऱ्या बाजूला गणेशोत्सव सुरू आहे. शिक्षण मंत्री महोदय आपल्या मतदारसंघामध्ये आहेत. काल आपण बघितलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबला आपण टाकला होता. शिक्षण मंत्री महोदय जी काही बुद्धीची बुद्धीची देवता आहे त्या देवतेकडे त्यांनी साकडं घातलं होतं.
नक्कीच साकडं घालायला पाहिजे. आणि मी पण राज्याच्या अभियोग्यता धारकाच्या वतीनं सांगतो की यांना अजून बुद्धी द्यावी. गणेश चतुर्थीच्या माध्यमातून माझं पण या बुद्धीच्या बुद्धीच्या देवतेकडे एक प्रार्थना आहे, विनंती आहे की असा शिक्षण मंत्री जर राज्याला मिळणार मिळालेला तर आहेच, भविष्यात बी जर लाभणार असेल तर यांच्यामध्ये अशी सद्बुद्धी द्यावी की बिहारमध्ये जी काही शिक्षक भरती होती तशा पद्धतीची शिक्षक भरती जास्तीत जास्त पदसंख्येत पदाची आणि लवकरात लवकर कशी केली जाते याची त्या ठिकाणी त्यांना सद्बुद्धी मिळो. सोबत काल पुढारी न्यूजवर आपण टी व्हीवर बातमी बघितली असेल, मी जे अनेक ग्रुपला शेअर केली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे काही पाच सप्टेंबरला निर्णय आला, शून्य ते वीस पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये एक शिक्षक कायम आणि दुसरा शिक्षक सेवानिवृत्त किंवा कंत्राट शिक्षक, याचा जी आर आम्ही पूर्वीच काढलाय बोलले. सेवानिवृत्तचा काढलाय ना, सात जुलैला काढलाय. सात जुलैच्या निर्णयामध्ये काय सांगितलंय, शिक्षक भरती सात जुलै दोन हजार तेवीस त्या जी आरमध्ये असा स्पष्ट उल्लेख केला आहे की विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी कोर्टामध्ये काही केसेस आहेत म्हणून शिक्षक भरती आम्ही करू शकत नाही, तेव्हा बरं तेवीसला, म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया होईपर्यंत आम्ही सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करतो. हा सात जुलैचा जी आर होता सेवानिवृत्त शिक्षकांचा. मग आता कायदेशीररित्या शिक्षक भरती झाली, जे काही अपात्र गैरहजर आहेत त्याबद्दल आम्ही पाठपुरावा करतोय. विथ इंटरव्ह्यूचा राऊंड झाला, विदाऊट इंटरव्ह्यूचा राऊंड झाला. मग त्याच्यामध्ये सेवानिवृत्त शिक्षक घेण्याची गरज का तुम्हाला? सोबतच कंत्राट शिक्षक भरतीचा सुद्धा विद्यार्थ्यांची मान्यता म्हणजे मागणी होती की डी एड बी एड धारक जे काही शिक्षक आहेत, अभियोग्यता धारक आहेत, डी एड बी एड धारक अपात्र, ज्याला आपण टी टी पात्र नाही आहेत असं म्हणू, तर यांच्यातनं मागणी होती की आम्हाला सुद्धा कंत्राट शिक्षक म्हणून घेण्यात यावं. कोण मागणी केलं बाबा तुम्हाला? फक्त एका जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही आणि एका जिल्ह्याचे तुम्ही मतदारसंघातले शिक्षण मंत्री आहात, मतदारसंघातले अभियोग्यताधारक अपात्र शिक्षक घ्या म्हणून जर मागणी केली तर सोयीस्कररित्या त्यांना तुम्ही निवडणुका डोळ्याच्या समोर आहेत म्हणून इन करायचं, त्यांना फायदा होईल असा शासन निर्णय काढायचा आणि पूर्ण राज्यातील अभियोग्यताधारकाची मागणी आहेत म्हणून राज्यातल्या पात्र असलेल्या बेरोजगार गुणवत्ताधारक अभियोग्यताधारकाच्या माथी मारायचा. अर्थात तुम्ही त्या फक्त एका जिल्ह्यापुरते शिक्षण मंत्री आहात का? पूर्ण राज्यभरातील अभियोग्यताधारक त्याचा विरोध करतोय, तो तात्काळ निर्णय मागे घ्यावा.
हे गुणवत्ताधारक अभियोग्यताधारक जे आहेत पात्र शिक्षक, त्यांच्याकडे राज्यातील जे काही टी ई टी आहे त्यांनी पाच सहा वेळा कंडक्ट केली, ती पात्र आहेत. केंद्राची सी टी ई टी जवळपास दहा बारा वेळा, असे पंधरा पंधरा राज्यामधल्या अभियोग्यताधारकाकडे धारकाकडे शिक्षक पात्रता परीक्षा असलेले गुणपत्रक आहेत, म्हणजे सर्टिफिकेट्स आहेत T E T C T E T पासचे. मग हे असताना यांचं सेवानिवृत्तीचं वय व्हायची वेळ आली. आता हे आता वयोमानानुसार त्या ठिकाणी एक दोन वर्ष शिल्लक आहेत. आता शिक्षक भरती वेळेवर जर नाही झाली तर ते त्या ठिकाणी वयानुसार बाद होतील. मग अशा शिक्षकांना तुम्ही तिथं कायम शिक्षक म्हणून संधी कधी देणार आहात? जर तशा अपात्र शिक्षकांना संधी देत असाल तर हा जी आर तात्काळ रद्द झाला पाहिजे. या जी आरच्या विरोधामध्ये पूर्णपणे महाराष्ट्रभर रान पेटवलं जाईल. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निदर्शने केली जातील. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हा जी आर जाळून त्याची होळी केली जाईल. जिल्हा परिषदमध्ये प्रत्येक शिक्षणाधिकारी, सी ई ओ, कलेक्टर महोदय, पालकमंत्री, आमदार, खासदार या सगळ्यांना याच्या संदर्भात निवेदनं देऊन एक मोहीम आखली जाईल. जोपर्यंत हा जी आर रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. हे पात्रताधारक जे काही डी एड बी एड धारक आहेत, T T C T T पात्र, यांचा पूर्ण राज्यभरातील हा आक्रोश आहे. तुम्ही फक्त इलेक्शन मतदान येतंय, निवडणुका येतात, जिंकायचं म्हणून स्थानिक उमेदवाराला संधी उपलब्ध करून देण्यासाठी असे जर जी आर काढत असाल तर तुम्ही फक्त त्या शा त्या जिल्ह्याचे शिक्षण मंत्री नाही, राज्याचे शिक्षण मंत्री आहेत हे विसरून चालणार नाही. आणि भानेवर या, अथवा हा जी आर रद्द होण्यासाठी आम्ही कोर्टाच्या सुद्धा पायऱ्या चढायला तयार आहोत. जर अशा पद्धतीनं जर संवैधानिकरित्या लोकशाहीच्या मार्गानं लढून जर त्याला न्याय मिळत नसेल तर आम्ही पूर्णपणे कोर्टाच्या सुद्धा पायऱ्या चढायला तयार आहोत. मग बघूया कशा पद्धतीनं तो जी आर त्या ठिकाणी, कारण एका बाजूला दोन सप्टेंबरला तुम्ही अनुकंपा तत्वावर असलेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी पात्रता परीक्षा त्या ठिकाणी बंधनकारक करता. शिक अनुकंपावर कोण आहेत? शिक्षक. शिक्षक जो की शिक्षकी पेशा करत असताना नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी त्यांना मरण येते, काही कारणास्तव तो मृत्यू पावतो, त्याच्या ठिकाणी त्याची मिसेस, बायको किंवा मुलगा अनुकंपा तत्वावर घेण्यासाठी एक भावनिकरित्या जर विचार केला तर त्यांना टी ई टीमध्ये सूट देणं अपेक्षित होतं. मात्र तुम्ही तसा निर्णय आणलात, कायदा केला, तसा जी आर आणलात दोन सप्टेंबरला आणि त्यांना टी ई टी पात्र त्या ठिकाणी बंधन करता, बंधनकारक करता आणि दुसऱ्या बाजूला अशा अपात्र शिक्षकाला समोर घालता, टी ई टीमध्ये सूट देता. वा रे वा, कसं चालायचं?
भावनिक दृष्टिकोनातून विचार करता जो शिक्षक हा शाळेसाठी आपलं आयुष्य वेचतो, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी आयुष्य वेचतो आणि त्या ठिकाणी आपत्कालीनरित्या नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी त्याला मृत्यू येत असेल तर भावनिक दृष्टिकोनातून त्यांना त्या ठिकाणी टी ई टीमध्ये सूट देणं अपेक्षित होतं. मात्र तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा बंधनकारक केलं टी ई टी. मग एका बाजूला टी ई टी बंधनकारक करायचे आणि दुसऱ्या बाजूला असले खेळ चालवायचे, असं कसं चालायचं? प्रचंड या गोष्टीचा तिरस्कारसुद्धा येतोय, रागसुद्धा येतोय. एका बाजूला मोफत व सक्तीचा कायदा आपण राज्यामध्ये लागू केला आहे, त्या ठिकाणी सक्तीचं व दर्जेदार शिक्षण देण्याची जबाबदारी तुमची आहे. मग त्या शाळेमध्ये एक विद्यार्थी जरी असला तर चालेल, हा कायदा आपण लागू केला आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशनसुद्धा चांगल्या पद्धतीने केल्या जाते. मग दुसऱ्या बाजूला तुम्ही त्याच्यामध्ये असे तोडफाड का करता? तुमची जबाबदारी आहे ना त्या ठिकाणी सक्तीचं आणि दर्जेदार शिक्षण देण्याचं. मग अपात्र शिक्षक टी ई टी अपात्र असलेले शिक्षक घेऊन तिथं कुठलं दर्जेदार शिक्षण देत आहात तुम्ही? बरंच शून्य ते वीस पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत जास्तीत जास्त तुमच्या कोकणामध्ये आहेत, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. मग त्यांना एका बाजूनं असं मध्ये घ्यायचं, नंतर मग अजून जी आर काढायचं, त्यांना कायम करायचं, हे कसं चालायचं? या गोष्टी कुठे थांबल्या पाहिजे. शिक्षण मंत्री महोदय, आपल्याला कळकळीची विनंती आहे, आव्हान आहे, विनंती आहे, या माध्यमातून तो जी आर जो आहे तो लवकरात लवकर मागे घ्या, रद्द करा, अन्यथा राज्यभरामध्ये तीव्र लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन होतील, एवढं सांगतो. आणि मुलांनो, ह्या गोष्टी समजून घ्या, अभियोग्यताधारकांनो, ही जी क्रोनॉलॉजी आहे समजून घ्या. हा जो अजेंडा चालवला जातो, छुपा अजेंडा, हा ओळखा तुम्ही. आणि जी काही मेल मोहीम सुरू केलेली आहे सेकंड फेजसाठी दहा टक्के जागेसाठी, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येनं आज दिवसभर त्यामध्ये मेल करा. आणि त्यानंतर जो काही निर्णय असेल ते मी तुम्हाला सांगतो कशा पद्धतीनं आपल्याला समोर जायचं आहे, कशा पद्धतीनं हा जी आर रद्द करायचा आहे, कशा पद्धतीनं याच्यावर काम करायचं आहे ते मी सांगणारच आहे. तुर्तास या मोहिमेमध्ये ज्यांना ज्यांना काम करायचं आहे त्यांनी आपले या यूट्यूबच्या कमेंट्समध्ये, व्हिडिओच्या कमेंट्समध्ये आपले नंबर द्या किंवा आपण तशी आपली जी काही सहमती आहे दर्शवा, जेणेकरून आपल्याला हा पुढचा लढा जो आहे तो तीव्र करता येईल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.